विट्यात चौदा किलो गांजा पकडला आणि परिसरात एकच खळबळ उडाली. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं विट्यातच एम डी ड्रग्ज पकडल्यानं Vita हे नशेखोरांचं मोठं तळ होत असल्याचं दिसून आलंय. कारवे येथील पैलवान राहुल जाधव खून तसेच Sangli तील फक्त पन्नास रुपयांसाठी झालेला खून, नेमके पोलीस काय करतात हाच खरा प्रश्न आता उपस्थित होतोय. नमस्कार, मी वैभव आणि आपण पाहताय Prime News रोखठोक. Sangli येथे प्रजासत्ताक दिनी फक्त पन्नास रुपयांच्या स्क्रीन गार्डसाठी Sangli बस स्थानकात जवळ असणाऱ्या भैरवनाथ मोबाईल शॉपीतील एकोणीस वर्षीय तरुण विपुलपुरी अमृतपुरी गोस्वामी याचा अल्पवयीन मुलांनी धारदार कोयत्यांनी आणि अन्य हतारांनी वार करून खून केला. शांत असणारा Sangli जिल्हा कुठे चालला आहे हाच खरा प्रश्न आता पडतोय. मोबाईल शॉपीमध्ये आलेल्या त्या चार अल्पवयीन तरुणांनी विपुलपुरी गोस्वामी यांच्याकडे शंभर रुपये किमतीचा मोबाईलचं स्क्रीन गार्ड पन्नास रुपयांना बसवून देण्यासाठी वाद घातला. तेव्हा त्यांनी नकार देताच त्यांनी काउंटरवरून आत घुसून त्याचा धारदार शस्त्रांनी वार करून खून केला. या अगोदर त्याच तरुणांनी कृष्णा नदीवरील समर्थ घाटावर जाऊन कोयता व चाकू नाचवत रील्स देखील बनवली होती. त्यानंतर ते नाश्ता करण्यासाठी बस स्थानक परिसरात आले व मोबाईल दुकानात शिरले आणि त्यांनी मोबाईल शॉपीतील युवकाचा खून केला. हे सर्व अल्पवयीन नशेत असल्याचंही समजतंय. नुकताच विट्यात पैलवान राहुल जाधव याचा दहा जणांनी खून केला. त्यातील एक आरोपी अजूनही फरारच आहे. तोही खून दारू पिऊनच व्यावसायिक स्पर्धेतून झाला. रोज जिल्ह्यात अनेक तालुक्यात दारू पिऊन नशा करून भांडणं, मारामाऱ्या, दहशतीचे प्रकार समोर येत आहेत. हे खूप भयानक आहे. विट्यात पोलिसांनी तब्बल चौदा किलो गांजा पकडून दोघांना अटक केली. त्यातील राहुल देवकुळे हा Satara जिल्ह्यातील तर महावीर चव्हाण हा सोलापूर जिल्ह्यातील असल्याचं सांगण्यात आलंय. हे विट्यातील एकाच्या संपर्कात देखील असल्याचं समजतंय, पण ते विट्यात कोणाला गांजा विकणार होते ते पोलिसांनी शोधणं महत्त्वाचं आहे व त्यांच्यावरील कारवाई करणं महत्त्वाचं बनलं आहे. Vita पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे हे नशेखोरांविषयी प्रचंड तिटकार असणारे कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. तालुक्यातील भारताचे भविष्य असलेली पिढी नशेच्या आहारी जात असताना त्यांनी लक्षवेधी कामगिरी करण्याची गरज बनली आहे. शांत संयमी Vita शहर व तालुका जर ड्रग्जचे माहेरघर बनत असेल तर पोलीस काय करतात असा प्रश्न आता जनतेतून उपस्थित होत आहे. Vita पोलीस ठाण्यासमोरचे चित्रच पोलिसांची किती सतर्क आहे हे सांगून जात आहे. पोलीस ठाण्यासमोरचं पार्किंग झोनच बंद असून अनेक गाड्या तासन तास चुकीच्या पद्धतीने उभ्या असतात. त्यामुळे पोलीस ठाण्यासमोरची गर्दी पाहून Vita पोलिसांची धास्तीच राहिली नाही का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्यामुळे Vita पोलिसांनी आता प्रचंड आक्रमकपणे नशेखोरांना आवळण्याची गरज बनली आहे.
परिसरातील अनेक बेकायदा धंद्यांच्या चर्चा सर्वसामान्यांच्यात सुरू असून तिकडेही पोलिसांनी मोर्चा वळवणं गरजेचं बनणार आहे. विट्यात गांजा पाठोपाठ एम डी ड्रग्ज सापडले, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आजच कमेंट बॉक्समध्ये लिहा व आमच्या Primenews Vita चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.